नमस्कार, विशेषमध्ये पुन्हा एकदा स्वागत. 90च्या दशकामध्ये शक्तिमान ही टीव्ही मालिका प्रचंड गाजली होती. त्यामध्ये गंगाधर आणि शक्तिमान या दोन भूमिका मुकेश खन्ना यांनी साकारल्या होत्या. आता देशभर गाजत असलेल्या नीट प्रकरणातही गंगाधर नाव समोर आलंय. खरं तर त्या टीव्ही मालिकेशी या गंगाधरचा अजिबात संबंध नाही, मात्र या मालिकेत जसा गंगाधरचा शक्तिमान असतो तसंच दिल्लीतील गंगाधर मुंडेचं नीट पेपर फुटीचा मास्टरमाइंड असल्याचा समोर आलेला आहे. नीट पेपर फुटीमुळे देशातील परीक्षा यंत्रणेचं पितळ उघडं पडलंय. नीट पेपर फुटीची पाळंमुळं खणून काढण्याचं आव्हान सीबीआय समोर उभं ठाकलंय. पेपर फुटीचं नेटवर्क मराठवाड्यामध्ये पसरल्याचं आता लपून राहिलेलं नाही. पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकाला या प्रकरणी अटक केली आहे. संजय जाधव आणि जलील पठाण हे पेपर फुटीच्या रॅकेटमध्ये एजंट म्हणून काम करत होते. तर या रॅकेटचा मुख्य सूत्रधार दिल्लीतील गंगाधर मुंडे असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. गंगाधर मुंडे हा मूळ बीड जिल्ह्यातला असल्याचं बोललं जात आहे. बीडमधून बाहेर पडल्यानंतर काही काळ त्यानं हैदराबादमध्ये घालवला. त्यानंतर गंगाधरनं राजधानी दिल्लीची वाट धरली आणि दिल्लीतच त्यानं त्याचं बस्तान बसवलंय. तो दिल्लीत बसून देशभर पेपर फुटीचं नेटवर्क चालवत असल्याचा तपास यंत्रणांना संशय आहे. कोणत्याही सरकारी परीक्षेचा पेपर फोडण्यात गंगाधर मुंडे माहीर असल्याचं बोललं जात आहे. त्यानं केवळ नीटच नव्हे तर अनेक शासकीय नोकर भरतीचे पेपर फोडल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळेच गंगाधरच्या शोधात पोलिसांचं एक पथक राजधानी दिल्लीत धडकलंय.
तो नीटचेच पेपर नव्हे तर सरकारी नोकर भरतीतले इतर परीक्षांचे पेपर देखील तो फोडत असल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळे पोलिसांना पूर्णपणे गंगाधरवर संशय असल्याने पोलीस आता गंगाधरच्या शोधात दिल्लीमध्ये जाऊन धडकलेले आहेत आणि गंगाधर ज्यावेळी पोलिसांच्या हाताला लागेल तेव्हा या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे.
लातूरमधील जिल्हा परिषद शिक्षक संजय जाधव आणि जलील पठाण हे दोघं गंगाधर मुंडेच्या नेटवर्कमध्ये एजंट म्हणून काम करत होते. तर इरण्णा हा त्यांच्यात मध्यस्थीची भूमिका बजावत होता. श्रीमंत मुलं हेरण्याकरता जाधव आणि पठाण यांनी गावागावात सब एजंट्स नेमले होते. नीट पेपरच्या बदल्यात गळाला लागलेल्या विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी 5 लाख रुपये ही दुकली घेत असे.
एटीएसच्या तपासात गंगाधर मुंडेच्या या नेटवर्कचा पर्दाफाश झालाय. तसंच ज्या विद्यार्थ्यांनी पेपर फोडण्याकरता पैसे दिले होते त्यांचीही पोलिसांकडून चौकशी केली जाते. आता यावरून राजकारण रंगलंय आणि जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
काल अजित पवारांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात सांगितलं की नीटची पोरं जी पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, त्यांची मी भेट घेणार आहे. भेट कसली घेता? तुमच्याच सरकार म्हणजे तुम्ही ज्या सरकारमध्ये सहभागी आहात, तुमच्याच मित्रपक्षाचे मंत्री आहेत केंद्रामध्ये, त्यांच्या अंडर हा घोटाळा झालाय. भेट कशाला घेता त्या पोरांचं? त्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. राजीनामा मागा ना, नाही तर तुम्ही राजीनामा द्या की मला हे पटत नाही सगळं.
पोलीस गंगाधर मुंडेचा शोध घेत आहेत. त्यानं मराठवाड्या व्यतिरिक्त आणखी कुणाकडून पेपर फुटीसाठी पैसे घेतलेत का, पेपर फुटीचं नेटवर्क आणखी कुठे पसरलंय याचा शोध एटीएस कडून घेतला जातोय. त्यामुळे आगामी काळात या प्रकरणात आणखी काही धक्कादायक माहिती उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लातूरहून नितीन बनसोडेसह ब्युरो रिपोर्ट, news18 lokmat.